द्वारकामाई. गुरुवार आहे आज आणि गुरुवारची संध्याकाळची आरती थेट साईबाबांच्या द्वारकामाईच्या तिथे आम्हाला अनुभवायला मिळाले. साईबाबाने कधी स्वतःचं नाव कोणाला सांगितलं नव्हतं, स्वतःचा धर्म, स्वतःची जात कधीच कुणाला सांगितली नव्हती. मात्र म्हाळसापतीने ह्या खंडोबाच्या मंदिरामध्ये त्यांना आवो साई अशी हाक मारली आणि तेव्हापासून साईबाबांना श्री साईनाथ महाराज असं नाव पडलं किंवा साईबाबा असं नाव पडलं. नमस्कार, आता आपण आहोत त्र्यंबकेश्वरमध्ये, म्हणजेच नाशिकमध्ये. काल आपण त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला आलो होतो, तर दर्शन व्यवस्थित झालेलं आहे आणि आता आपण चाललो आहे शिर्डीला. माझ्या मागे बघताय हा आहे त्र्यंबकेश्वरचा बस डेपो आणि या बस डेपोमधूनच आपण शिर्डीला जाणारी बस पकडणार आहोत. इथून दर 1 ते 1.5 तासाला बस कंटिन्यू चालू असतात शिर्डीसाठी. तर तुम्ही जर आलात त्र्यंबकेश्वरला आणि नाशिकला जायचं असेल तर प्रवासाला इथूनच सुरुवात करायची आहे. या व्हिडिओमध्ये इथपासून शिर्डीपर्यंतचा प्रवास वर्णन आणि शिर्डीला गेल्यानंतर शिर्डीचं दर्शन मी तुम्हाला घडवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आता आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूयात. बघा, ही बस आहे, 11:45 वाजलेत आणि बस आता आपली लागलेली आहे. तर या बसने आता आपण प्रवास करणार आहोत. 11:45ला बस पकडलेली त्र्यंबकेश्वरहून आणि 3:13 झालेत, म्हणजे साधारणतः 3.5 तास लागले इथे येईपर्यंत. आपण सकाळीच येताना हॉटेलवरून फ्रेश होऊन आंघोळ वगैरे करून आलो होतो. तर आता इकडे काही वेगळं हॉटेल वगैरे बघायची काही गरज नाही आहे. फक्त आता आपल्या ज्या बॅग आहेत त्या संस्थांची जिथं जागा असते तिथे आपण ठेवणार, मोबाईल तिथे ठेवणार आणि मग दर्शन रांगेत उभे राहणार. मी तुम्हाला मंदिर परिसर आणि त्याच्या आजूबाजूची बाजारपेठ पण दाखवेन, ठीक आहे. इथे राहण्यायोग्य जागा कुठे आहेत त्या पण दाखवेन. मंदिराच्या दोन्ही बाजूने हॉटेल्स आहेत. आपल्याला जर राहायचं नसलं, अगदी फ्रेश व्हायचं असेल तर आपण 200-300 रुपये देऊन पर पर्सन त्या हॉटेलमध्ये 1-2 तास ती रूम घेऊ शकतो आणि फ्रेश होऊन मग आपण त्या ठिकाणी लाईनमध्ये येऊ शकतो. किंवा मग राहायचं असेल तर 24 तासासाठी इकडे साधारणतः 1,500 ते 2,000 रुपये भाडं घेतलं जातं रूमचं. त्याचप्रमाणे जर कोणी सिंगल आलं किंवा मग मित्र वगैरे आलो आपण सगळे, तर मग संस्थानाची पण इथे आंघोळीची जागा वगैरे असते, तिकडे फ्रेश होऊ शकतो जर आपल्याला थांबायचं नसेल तर. बघा, आता आपण पहिलं बॅग स्टँडकडे जातो, तिकडे बॅग लगेज जिकडे आपण ठेवू शकतो तिकडे चाललो आहोत. विनामूल्य बॅग, बघा इथे बॅग सी संस्थामार्फत चालवलं जातं आणि त्याच्या बाजूलाच अगदी वॉशरूम वगैरे आहे लेडीजसाठी. इकडे लाडू काउंटर आहे, हे सगळं आपण नंतर बघणार आहोत. लाडू वगैरे कसे मिळतात तिकडे ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. या इथे गरम पाणी 5 रुपयामध्ये उपलब्ध असतं. जर आपला लगेच घाई असेल, फ्रेश होऊन बाहेरच्या बाहेर निघायचं असेल तर. आणि आता आपण इथे बॅग ठेवली आहे. ह्या बॅग मोफत असतात, अशी एक चिठ्ठी मिळते किंवा रिसीट मिळते. हे रिसीट सांभाळून ठेवायची, जेणेकरून आल्यानंतर ही रिसीट दिल्यानंतरच आपल्याला बॅग दिल्या जातात. गेली 12-13 वर्ष रेग्युलरली शिर्डीला येतो दरवर्षी, पण सुरुवातीचे काही दिवस होते तेव्हा एवढी गर्दी नसायची सुरुवातीच्या काही वर्षांमध्ये. आत्ता एवढी गर्दी असते आणि त्यात खास करून आपण येतो शनिवार रविवारी, कामाला जाणारी माणसं, तर अजूनच गर्दी. तर अशा मधल्या दिवसात आल्यामुळं, संध्याकाळी आल्यामुळं भरपूर निवांतपणा जाणवतो आहे. आणि आता आपण जाऊयात मोबाईल ठेवायला. आता इथे कॅमेरा बंद करेन मी, आपण नंतर बाहेरचं सगळं शूट करू. तिकडची द्वारकामाई आहे, चावडी आहे आणि मग साईबाबांची इतर जी स्थळं आहेत त्याच्या काळातली धार्मिक स्थळं ती तुम्हाला दाखवेन, बाजारपेठ दाखवेन. तर आता या व्हिडिओ इथे थांबवतोय, पहिलं दर्शन घेऊन येऊ आपण. बघा दर्शन झालं, 4:20ला मी दर्शनच्या लाईनीमध्ये उभे राहिलो आणि 5:15ला आमचं दर्शन झालं, म्हणजे पाऊण तासात दर्शन झालं. बाकीचा वेळ आम्ही जरा साईबाबाच्या दर्शनानंतर आपण बाहेर येऊन त्यांचं जे गुरुस्थान आहे ते कडुलिंबाचं झाड, बघा समोर तो कळस दिसतो, कळसाच्या खाली कडुलिंबाचं झाड, ते कडुलिंबाचं झाड आहे आणि त्याला गुरुस्थान म्हटलं जातं शिर्डीमध्ये. तर त्याचं दर्शन घेतलं. मग इकडे लेंडीबाग आहे, लेंडीबाग पाहिले जिथे साईबाबा स्वतः विश्रांती घ्यायचे, फिरायचे, ते त्यांचं विरंगुळ्याचं ठिकाण होतं, ते लेंडीबाग पाहिली. आणि आता ते सगळं पाहून बाहेर येईपर्यंत बघा वाजलेत 6 आणि 6 वाजता आपण चाललो आहे द्वारकामाईकडे, साईबाबांची द्वारकामाई. तर ती द्वारकामाई मी तुम्हाला बाहेरून दाखवतो, कारण इथल्या कोणत्याच धार्मिक स्थानात आपण कॅमेरा घेऊन जाऊ शकत नाही. तर आता आपण द्वारकामाई बघणार, चावडी बघणार आणि मग तिथली बाजारपेठ फिरणार. हे बघा खूप मोठं मार्केट आहे, अनेक वस्तू भेटतात, लहान मुलांची खेळणी, त्यानंतर करमणुकीची साधनं, प्रसादाचं सामान, महिलांचे विविध दागिने, खूप खूप सामान आहे, विविध तऱ्हेचं सामान इथे भेटतं. मित्र हो, या द्वारकामाईचं महत्त्व सांगायचं म्हणजे साईबाबा आपला दिवसातला दैनंदिन कार्यक्रमातला बराचसा वेळ जो आहे तो या द्वारकामाईमध्ये येऊन बसत असत. इथेच साईबाबांनी पेटवलेली धुनी होती, त्या धुनीची जी चिमणी बघताय ती वरती आपल्याला दिसते. त्याचप्रमाणे साईबाबाच्या दगडावरती बसायचे ते स्थान देखील त्या द्वारकामाईत आहे. आणि साईबाबा भंडारा बघता आज देखील अनेक मंडळं, अनेक संस्था साईबाबांचा भंडारा घालतात. तर त्या भंडाऱ्याची संकल्पना जी आहे ती साईबाबांच्या भंडाऱ्यावरून घेण्यात आलेली आहे. याच ठिकाणी समोर जिथे बघताय याच द्वारकामाईत साईबाबा लोकांना जेवू खाऊ घालायचे, तर हीच ती द्वारकामाई.
अगदी गुरुवार आहे आज आणि गुरुवारची संध्याकाळची आरती थेट साईबाबांच्या द्वारकाबाईच्या इथे आम्हाला अनुभवायला मिळाली. आरती झाल्यानंतर आपण आलो आहोत इथे बघा, ही आहे चावडी. चावडी म्हणजे साईबाबांच्या काळात या ठिकाणी साईबाबा त्यांच्या भक्तांची गाऱ्हाणे ऐकून घेत न्यायनिवाड्याची कामं करत देशविदेशातून अनेक त्यांचे भक्त जे आहेत ते त्यांना इथे भेटायला आपल्या समस्या घेऊन यायचे आणि त्यांचं साईबाबा पूर्ण निराकरण करायचे. तर अशी चावडी आहे. बघा मित्रांनो, हेच ते Khandoba mandir आहे जिथे सगळ्यात पहिल्यांदा श्री साईबाबा शिर्डीमध्ये आले होते. एका लग्नाच्या वरातीत आले होते साईबाबा आणि त्या वरातीत आले असताना ते या मंदिरात आले होते. या मंदिराचे पुजारी म्हाळसापती यांनी त्यांना आवो साई अशी हाक मारली होती, आवाज दिला होता. तर मित्रांनो, त्याच वेळेपासून साईबाबांना साई असं संबोधलं जाऊ लागलं. साईबाबांनी कधी स्वतःचं नाव कोणाला सांगितलं नव्हतं, स्वतःचा धर्म, स्वतःची जात कधीच कुणाला सांगितली नव्हती. मात्र म्हाळसापतीने ह्या खंडोबाच्या मंदिरामध्ये त्यांना आवो साई अशी हाक मारली आणि तेव्हापासून साईबाबांना श्री साईनाथ महाराज असं नाव पडलं किंवा साईबाबा असं नाव पडलं. यानंतर साईबाबा काही काळ अज्ञातवासात होते आणि ते पुन्हा मी तुम्हाला जे झाड दाखवलं कडुलिंबाचं झाड, त्या कडुलिंबाच्या झाडाखाली ते पुन्हा प्रकट झाले, म्हणून त्याचा गुरुस्थान मानलं जातं कडुलिंबाच्या झाडाखाली. तर हे असं मंदिर आहे खंडोबांचं आणि याच मंदिरात आपण या व्लॉगचा शेवट करतो. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, हा शिर्डीचा प्रवास, इथलं दर्शन, इथल्या सर्व धार्मिक वास्तू तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.